नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबई पुण्यासह राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठी 21 फेब्रुवारीला मतदान, तर 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समित्यांसाठी 2 टप्प्यात निवडणूक. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या सर्वांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला, संबंधित जिल्ह्यात आचारसंहिता लागू. राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या जयंतीनिमित्त राज्यभरातून मानवंदना. स्वामी विवेकानंद जयंती युवक दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम, पंतप्रधानांकडून आदरांजली अर्पण. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका, राजस्थान हरियाणात काही ठिकाणी शून्याच्या खाली तापमान, 10 मृत्यू, राज्यातही थंडी कायम. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या मुंबई पुण्यासह 10 महानगरपालिका आणि 25 जिल्हा परिषदा तसंच 283 पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्याचे निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत जाहीर केला. यानुसार महानगरपालिकेच्या निवडणुका दिनांक 21 फेब्रुवारी रोजी एकाच टप्प्यात होणार आहेत. मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, सोलापूर, उल्हासनगर आणि अकोला या 10 महानगरपालिकांचा यात समावेश आहे. राज्यातील 25 जिल्हा परिषदांची मुदत 3 मार्च ते 21 एप्रिल या काळात संपत असून त्यांची निवडणूक 2 टप्प्यात होणार आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थगिती देण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांसाठी 16 फेब्रुवारीला मतदान होणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात 10 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी 21 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात जळगाव, अहमदनगरसह मराठवाड्यातल्या औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर या तर विदर्भातल्या बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या पंचायत समित्या तसंच गडचिरोली जिल्ह्यातल्या 8 पंचायत समित्यांचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात कोकणातल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे तसंच सोलापूर, नाशिक इथल्या जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांचा समावेश आहे. अमरावतीसह गडचिरोली जिल्ह्यातल्या 4 पंचायत समित्यांचा समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 27 जानेवारी ते 3 फेब्रुवारी अशी आहे, तर उमेदवारी परत घेण्याची मुदत 7 फेब्रुवारी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारी अशी आहे, तर दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी ही मुदत 1 ते 6 फेब्रुवारी अशी आहे. निवडणुकांसाठी अंतिम मतदार यादी 21 जानेवारीला प्रसिद्ध होणार आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजे 23 फेब्रुवारीला होणार आहे.
निवडणुकांच्या कार्यक्रमाच्या घोषणेबरोबरच आदर्श आचारसंहिता लागू झाल्याची माहिती सहारिया यांनी यावेळी दिली. राज्यातल्या 10 महानगरपालिका आणि 26 जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची काल मुंबईत बैठक झाली. युतीबाबत भाजपा सकारात्मक असून शिवसेनेला निमंत्रण दिलं जाईल अशी माहिती भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी बैठकीनंतर दिली. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाशी युती करण्याबाबत शिवसेना कधीच नकारात्मक नव्हती असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल स्पष्ट केलं. मुंबई महानगरपालिकेसाठी शिवसेनेशी युती करण्याबाबत भाजपा सकारात्मक असल्याच्या पार्श्वभूमीवर ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. मुंबई महापालिकेच्या युतीबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपण स्वतः घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी युतीचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल असं ठाकरे यावेळी म्हणाले. दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भाजपा आणि शिवसेनेच्या कारभारावर जोरदार टीका केली. ते काल फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बोलत होते. हे दोन्ही पक्ष मुंबई महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचारानं बरबटलेले आहेत असा आरोप त्यांनी केला. राजकीय पक्षांना देणग्यांवर प्राप्तिकरात सवलत मिळण्याविरुद्ध दाखल जनहित याचिका काल सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. अशा प्रकारची सवलत मंजूर करण्यात बेकायदेशीर काहीच नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. तसंच 20,000 रुपयांपेक्षा कमी देणग्यांची विस्तृत माहिती पक्षांनी देणं आवश्यक नसल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. शाळेत आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शाळाबाह्य मुलांच्या उपस्थितीसाठी वर्गात सेल्फी काढण्याच्या निर्णयाला तुर्तास स्थगिती देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली. पटावर नोंद होऊनही प्रत्यक्षात अनेक विद्यार्थी शाळाबाह्य असतात असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. यावर तोडगा काढण्याच्या दृष्टीने शिक्षकांनी दर आठवड्याला सेल्फी काढून तो सरल या प्रणालीवर अपलोड करावा असा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यातल्या काही शिक्षक संघटनांनी विरोध दर्शवला होता. तसंच या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याचं समोर आल्यानंतर योग्य अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीनं संबंधितांशी चर्चा केली जाईल अशी माहिती तावडे यांनी काल मुंबईत पत्रकारांशी बोलताना दिली. JNPT बंदरातून गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या मोठ्या मालवाहू आणि कंटेनर वाहनांमुळे ठाणे परिसरात होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पनवेल ते बोईसर दरम्यान रोरो सेवेची चाचणी यशस्वी झाली असल्याची माहिती भाजपाचे राज्यसभा सदस्य विनय सहस्त्रबुद्धे यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली. येत्या 2 महिन्यात प्रत्यक्ष सेवा सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. तसंच पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड अशी जोडणारी जलवाहतूक सुरू करण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत असं ते म्हणाले.
मुंबईचा विकास नागरिक आढावा 2017-2022 साठी सूचना या विशेष अहवालाचं काल मुंबईत प्रकाशन करण्यात आलं. मुंबई विकास समितीच्या वतीने हा अहवाल सादर करण्यात आला. मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त शरद काळे आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. नागरिकांना भेडसावणाऱ्या अनेक समस्यांचा आढावा या अहवालात घेण्यात आला आहे. गृहनिर्माण, वाहतूक, पाणीपुरवठा व्यवस्थापन, शहरातली गटारं, रस्ते, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक समस्यांवर काय उपाययोजना करता येतील याचा अभ्यासपूर्वक समावेश अहवालात करण्यात आला आहे. तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आपण अनेक समस्यांचं निराकरण करून विकास साधू शकतो, असं काळे यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकार रोकडरहित व्यवहारांना चालना देत असल्याच्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आता खताचं अनुदान ऑनलाईन मिळणार आहे. यासाठी पनवेलच्या पंचायत समिती कृषी विभागामार्फत खत विक्रेत्यांना 12 पॉस मशीन देण्यात आले आहे. या मशीन्स ऑपरेट करण्यासाठी खत विक्रेत्यांना लॉग इन ID आणि पासवर्ड दिला असल्यामुळे या मशीन्सचा गैरवापर होणार नाही. यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड आवश्यक असून आधार नंबर सदर ऑनलाईन यंत्रणेशी संलग्न केला आहे. शेतीच्या मातीचे नमुने तपासून आवश्यक खतांची माहिती आणि मागणीनुसार पुरवठा करण्याची व्यवस्था या यंत्रणेमध्ये आहे. राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बुलडाण्यामध्ये सिंदखेड राजा इथे त्यांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांना विविध शस्त्रांबरोबरच राजशास्त्राचं शिक्षण देणाऱ्या जिजाऊंनी पुण्याच्या जहागिरीचा सांभाळही नेटाने केला. त्यांच्या संस्कारामुळेच महाराजांचं व्यक्तिमत्व घडलं. सिंदखेड राजा इथं आज जिजाऊ जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यासाठी सर्व प्रकारची तयारी करण्यात आली आहे. भारतीय संस्कृतीची जगाला ओळख करून देणारे महान योगी स्वामी विवेकानंद यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1863 रोजी पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथे त्यांचा जन्म झाला. नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असं त्यांचं मूळ नाव होतं. अतिशय चौकस बुद्धीच्या नरेंद्रांना विविध विषय आणि शास्त्रांमध्ये रुची होती. त्याचबरोबर व्यायाम आणि खेळ यांचीही त्यांना आवड होती. सुशिक्षित कुटुंबाची पार्श्वभूमी असल्यानं त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. जगभरातल्या अनेक विचारवंतांच्या लेखनाचा त्यांनी अभ्यास केला. त्याचबरोबर प्राचीन संस्कृत ग्रंथांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. रामकृष्ण परमहंस यांचे ते शिष्य बनले. त्यांचा संदेश जगभरात पोहोचवण्यासाठी ते झटू लागले. पुढे स्वामी विवेकानंद म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. अमेरिकेत शिकागो इथं भरलेल्या सर्वधर्मीय परिषदेमध्ये माझ्या बंधू आणि भगिनींनो या त्यांच्या संबोधनानं उपस्थितांची मनं जिंकली. त्यांच्या व्यक्तिमत्वानं अमेरिकन नागरिक प्रभावित झाले. वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी असं वर्णन अमेरिकेतल्या वृत्तपत्रांनी केलं. केवळ देशातल्याच नव्हे तर जगभरातल्या युवकांना प्रेरणा देणाऱ्या त्यांच्या कार्यामुळेच त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या विचारांचं आचरण सध्याच्या युवा पिढीने करावं असा संदेश त्यांनी ट्विटरद्वारे दिला आहे. पुण्यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त SM Joshi फाउंडेशनच्या वतीनं काल एका व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांच्या पुस्तकांचं प्रकाशनही करण्यात आलं.
मुंबईमध्ये कालपासून राष्ट्रीय अंध क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. भारताचे माजी कर्णधार अजित वाडेकर, मराठी चित्रपट अभिनेता अंकुश चौधरी आणि ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष अरुण भास्कर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेश यांच्यातला उद्घाटनपर सामना खेळवण्यात आला. महाराष्ट्राच्या संघानं मध्य प्रदेशला 76 धावांनी नमवून विजयी सलामी दिली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या 27व्या फेडरेशन चषक राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेला काल उस्मानाबाद इथे प्रारंभ झाला. तुळजाभवानी क्रीडा संकुलावर होत असलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन टेनिसपटू प्रार्थना ठोंबरे हिच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून झालं. यावेळी भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष राजीव मेहता, महासचिव सुरेश वर्मा आदी उपस्थित होते. या स्पर्धा पुरुष आणि महिला अशा दोन गटात होत असून झारखंड, दिल्ली, कर्नाटक, हरियाणा, ओडिशा, तेलंगणा, केरळ, महाराष्ट्र, विदर्भ आणि कोल्हापूरचे संघ स्पर्धेत सहभागी झाले आहेत. 13 जानेवारीला अंतिम सामना होणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात 15 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी भारतीय संघ पुण्यात दाखल झाला आहे. या संघानं काल पुण्यातल्या गहुंजे स्टेडियमवर कसून सराव केला. विराट कोहली, शिखर धवन, महेंद्रसिंग धोनी आणि युवराज सिंग यांनी फलंदाजीचा सराव केला, तर आर अश्विन, भुवनेश्वर कुमार, उमेश यादव यांनी गोलंदाजीचा सराव केला. 15 जानेवारीला पुण्यामध्ये पहिला एकदिवसीय सामना होणार आहे. या मालिकेमध्ये चांगली कामगिरी करण्याचा विश्वास रविचंद्रन अश्विन यांनी व्यक्त केला. इंदूर इथे सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात गुजरातनं मुंबईवर पहिल्या डावात काल दिवसअखेर 63 धावांची महत्त्वपूर्ण आघाडी घेतली. दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा गुजरातनं पहिल्या डावात 6 बाद 291 धावा केल्या होत्या. कर्णधार पार्थिव पटेल आणि मनदीप जुनेजा यांनी चौथ्या गड्यासाठी केलेली 120 धावांची भागीदारी मुंबईला पिछाडीवर ढकलण्यात महत्त्वपूर्ण ठरली. पटेल 90 तर जुनेजा 77 धावा करून बाद झाले. गुजरातचे शेपटाकडचे फलंदाज किती तग धरतात यावर आता मुंबईचं भवितव्य अवलंबून असेल. मुंबईकडून अभिषेक नायरनं 3, ठाकूरनं 2 तर बलविंदर सिंग ज्युनियरनं 1 गडी बाद केला. रणजी करंडक सामने आतापर्यंत 83 वेळा झाले असून त्यापैकी 42 वेळा या करंडकावर मुंबईचं नाव कोरलं गेलं, तर 46 वेळा मुंबई संघ अंतिम सामन्यासाठी पोहोचलेला आहे. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम आहे. काश्मीरमध्ये दिलासादायक वातावरण झालं आहे. मात्र उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात हिमवृष्टीची समस्या वाढली आहे. हिमाचल प्रदेशात थंडीमुळे 10 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. राजधानी दिल्लीत पारा 3.5 अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. हा दिल्लीतला तापमानाचा नीचांक आहे. राजस्थानच्या माउंट अबूमध्येही कडाक्याची थंडी आहे. राजस्थान आणि हरियाणामध्ये तापमान शून्याच्या खाली गेलं. राज्यात काल सर्वात कमी तापमान नाशिक इथे 5.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. राज्यात थंडीचा कडाका आणखी 2 दिवस वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई पुण्यासह राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठी 21 फेब्रुवारीला मतदान, तर 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समित्यांसाठी 2 टप्प्यात निवडणूक. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या सर्वांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला. संबंधित जिल्ह्यात आचारसंहिता लागू.
राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त राज्यभरातून मानवंदना. स्वामी विवेकानंद जयंती युवक दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम, पंतप्रधानांकडून आदरांजली अर्पण. आणि उत्तर भारतात थंडीचा कडाका, राजस्थान, हरियाणात काही ठिकाणी शून्याच्या खाली तापमान, 10 मृत्यू, राज्यातही थंडी कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.